या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
सिन्नर शहरासह तालुक्याचे नाव जगप्रसिद्ध करणारी वास्तू म्हणजे हेमाडपंथी शैलीतील गोंदेश्वर मंदिर. भारत सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. मात्र पुरातत्व विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षाने व देखभाली अभावी मंदिराची पडझड सुरू असून येणाऱ्या पर्यटक व भाविकांमध्ये परिसर बघताना अडचण होत आहे. तसेच दुखापत होण्याची शक्यता दुपटीने वाढल्याने पुरातत्व विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी होत आहे. भारत देश आणि महाराष्ट्र हे ऐतिहासिक वास्तूंनी समृद्ध असणारे ठिकाण म्हणून जागतिक पटलावर ओळखले जाते. राज्यातील जवळपास प्रत्येक जिल्ह्यात ऐतिहासिक वास्तू आजही दिमाखात उभ्या राहत आपला गौरवशाली इतिहास पर्यटकांना व भाविकांना सांगत आहे. तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या गावाला देखील 12व्या शतकातील यादवकालीन अशा हेमाडपंथी शैलीतील गोंदेश्वर मंदिर 125 फूट बाय 95 फुटात डौलाने उभा आहे आणि स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देत आहे. मंदिराच्या अगदी जवळ आलात की त्याचे भव्य स्वरूप लक्षात येते. पण दगडात कोरलेले हे मंदिर सध्या बाहेरून मोडकळीस आल्यासारखे वाटते. आतमध्ये मंदिर जरा चांगल्या परिस्थितीत आहे. मंदिरातील गाभारा व शिवलिंग अजून तशाच परिस्थितीत आहे. मात्र मंदिराचे काही खांब अत्यंत जीर्ण झाले आहे. बाहेरील बाजूचे काही दगड वेगळे झाले असून काही दगड कधीही पडतील अशी स्थिती तयार झाली असताना केंद्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष झाले आहे. मंदिराचे काही अवशेष देखील बाजूला झाले आहे. येथील सुरक्षा रक्षकाने मात्र भाविकांना कुठलीही दुखापत होऊ नये म्हणून गावठी का होईना उपाययोजना केल्याचे दिसत आहे. मात्र पर्यटकांना या उपाययोजनेतून पाहिजे तशी सुरक्षा मिळत नाही, म्हणून असंख्य पर्यटकांनी पुरातत्व विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. एकीकडे गोंदेश्वर मंदिराची दुरवस्था पाहून या ठिकाणी आलेले पर्यटक नाराज होत असताना राज्यात कचरामुक्त शहर म्हणून दुसरे मानांकन मिळवणाऱ्या सिन्नर नगर परिषद प्रशासन व सफाई कंत्राटदार यांच्या कारभाराने तर सिन्नरच्या आबरूचे धिंदवडे काढण्यात येत आहे. बाहेरून आलेल्या महिला पर्यटकांची कुचंबना होताना दिसत आहे. मंदिर परिसरात येणाऱ्या पर्यटक व भाविकांना घाणीचा सामना करावा लागत आहे. केंद्र शासनाच्या पुरातत्व विभागाच्या अधीन असलेले गोंदेश्वर मंदिर परिसर हे प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे समस्येच्या गर्तेत सापडले आहे. या परिसरात येणाऱ्या बाहेरगावच्या पर्यटकांना घाणीचा सामना करावा लागत आहे.
या ठिकाणी सिन्नर नगर परिषदेने केवळ जाहिरात व प्रसिद्धीसाठी बनवलेले स्वच्छतागृह केवळ नावापुरतेच असून येथील स्वच्छतागृहाची कदाचितच कधी काळी स्वच्छता झाली असावी. या परिसरात स्वच्छता कर्मचारी स्वच्छता करण्यासाठी कधी फिरकले असतील तर त्यांना व त्यांच्या ठेकेदारालाच माहीत. परिसरात वाढलेले घाणीचे साम्राज्य पाहता सिन्नर नगर परिषद प्रशासनाला कचरामुक्त शहर म्हणून राज्यात दुसरे मानांकन मिळाले कसे, असा प्रश्न काही पर्यटकांनी उपस्थित केला. तसेच या ठिकाणी आलेल्या महिला भाविकांची सर्रास हेळसांड होत असून याबाबत सफाई कंत्राटदार व प्रशासन यांनी वेळीच उपाययोजना करणे गरजेचे झाले आहे. अन्यथा ही जबाबदारी आपली नाही असे कारण पुढे करत स्वच्छता टाळणारे यांनी सिन्नरच्या अब्रूचे धिंदवडे निघण्याआधी काहीतरी उपाययोजना करणे गरजेचे झाले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी सूरज देवीदासराव कोंबडे, अंबेजोगाई, जिल्हा बीड इथून आलेलो आहे. या ठिकाणी सिन्नर येथे गोंदेश्वर मंदिर पाहण्यासाठी आम्ही आलो. खूप दिवसापासून ऐकलं होतं की हे पुरातन मंदिर आहे प्राचीन काळापासून. तर या ठिकाणी आले असताना आम्हाला खूप चांगलं वाटलं. पण थोडंसं इथं प्रॉब्लेम आहे, लेडीजसाठी बाथरूमची वगैरे सोय नाही आणि अजून सुशोभीकरण तेवढं नाही आहे जेवढं आहे. प्राचीन काळापासून मंदिर आहे, तसं इथं काही व्यवस्था नाही आहे. तेवढं अजून जतन वगैरे व्यवस्थित इथं झालेलं नाही आहे.
नमस्कार, मी सविता पवार, सिन्नरतली स्थायिक असून कधी या मंदिरला आलं तर इथले काही व्यवस्थित अशी व्यवस्थाच नसते. बाथरूमची सोय नाही, काही नाही. लेडीज आल्या तर खेळायला मुलांना गार्डन होणार होतं, तेही नाही झालेलं. बोटिंगची करणार होते, ते पण नाही झालेलं सध्या. आणि मोबाईलच्या ह्याच्यावर बघून भरपूर लोक येतात, फॉरेनर वगैरे येतात. आपल्या गावची शान आहे ही, पण याला डेव्हलप करण्यासाठी सारखं थोडंसं यांनी काळजी घेतली पाहिजे, असं माझंही मत आहे.
नमस्कार, मी स्नेहा शुभम कोंबडे. आम्ही आंबेजोगाईहून आलो. इथं खूप दिवसापासूनचं मंदिर आहे गोंदेश्वर महादेवाचं, पण खूप वेळ झालं इथं येऊन फिरायलो. बाथरूमची वगैरे सोय नाही आहे, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि स्वच्छता पण पाहिजे, गार्डन पाहिजे लेकरांना खेळण्यासाठी, त्याची काही सोय नाही. विनंती करतो की अशी सगळी सोय व्हावी, मंदिराची दुरुस्ती केली पाहिजे, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. खूप लोक येतात, बघतायत, छान वाटलं पाहिजे.
आम्ही जिल्हा परभणी इथून आलेलो आहेत. याच्या अगोदर आम्ही नेटवर मंदिराची सगळी पाहणी केली होती म्हणजे, पण प्रत्यक्षात आता आम्ही येऊन पाहिलं तर इथं टॉयलेटची व्यवस्था नाही आणि मंदिर खूप पडझडीला आलेलं आहे. इथं कोणती व्यवस्था सध्याची काय तर दिसेना झाली. तर खूप इच्छा होती आमची पाहण्याची, तर आज योग लागला इथं मंदिर दर्शन घेण्याचा.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400 पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.